त्यावेळेस काही मुसलमान बांधव एकत्र येतात आणि एकत्र येऊन भगवान महादेवाची कथा ऐकतात. आज आनंदाने सांगावं असं वाटेल, आपल्या या या धर्ममंडपामध्ये सुद्धा एक आमच्या मावशी, एक मुस्लिम समाजाच्या आजी या ठिकाणी येऊन बसलेल्या आहेत. एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं आपण स्वागत करायचं आहे. आनंद आहे मायबाप, आनंदाची अनुभूती आहे की माझ्या महादेवावर प्रेम करण्यासाठी तिथे जात लागत नाही, तिथे पंथ लागत नाही, तिथे संप्रदाय लागत नाही. संप्रदायाच्या परे, पंथाच्या परे, संप्रदायाच्या परे आज त्या ठिकाणी आमच्या आजी या ठिकाणी आलेल्या आहेत. जरी मुस्लिम समाजाच्या असल्या तरी सुद्धा संप्रदाय नाही, पंथ नाही, माझ्या महादेवावर त्या प्रेम करतात. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण या आजीबाईंचं स्वागत त्या ठिकाणी करायचं आहे. वा, या ठिकाणी संप्रदायाच्या उपर, संप्रदायाच्या परे, पंथाच्या परे माझ्या भोले बाबावर त्यांचं प्रेम आहे. आमच्या आजींसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. त्या वरती आल्या, माझा सन्मान, माझ्यासारख्या पामराचा सन्मान त्या ठिकाणी त्यांनी केला. मलाही आनंद वाटला मायबाप. आज खऱ्या अर्थाने वर्डी गावाची कथा सफळ झाली माझी. वर्डी गाव आनंदाने त्या ठिकाणी, कारण बघा मायबाप, आताच्या लोकांनी कट्टरता शोधून काढली, परंतु मला आनंदाने सांगावं असं वाटेल, मला मला काल आमच्या नितीनने सांगितलं की महाराज, आमच्या वर्डीमध्ये जी मस्जिद आहे ना, ते मस्जिदाची जागा सुद्धा आमच्या सुखनाथ बाबांनी त्या ठिकाणी दिलेली होती. मग जिथे एकोप आहे, जिथे एकोप आहे तिथे ह्या गोष्टी होणारच मायबाप. परंतु कट्टरता वाढली तिथे, त्या ठिकाणी ह्या गोष्टी कधीच होणार नाही. म्हणून आज कधी कोणता संप्रदाय, कोणता पंथ, कोणता धर्म दुसऱ्याच्या धर्माला दुय्यम लेखत नाही मायबाप. तो संप्रदाय श्रेष्ठ आहे, ऐका, आपला संप्रदाय श्रेष्ठ माना, आपला धर्म श्रेष्ठ माना, परंतु कोणत्या धर्माला आपण त्या ठिकाणी दुय्यम स्थान देऊ नका. कोणताच धर्म असं शिकवत नाही.
म्हणून त्या ठिकाणी आज आनंद वाटला. म्हणून बघा योगायोग कसा झाला. आपल्या या शिवमहापुराण ग्रंथामध्ये सकडाशी आहे अधिकार हा वि-, हा विषय मी तुमच्या समोर मांडतोय की सगळ्यांना अधिकार आहे. मलिष्ये शिवलिंगे, मुसलमान मंडळी सुद्धा त्या ठिकाणी भगवान महादेवावर प्रेम करतात, महादेवाचं लिंग पूजन करतात. आणि योगायोग त्या ठिकाणी आजीबाई त्या ठिकाणी आल्या, मला सुद्धा आनंद त्या ठिकाणी वाटलेला आहे. आज सर्व देवता.